नमस्कार. आता तो ज्ञान जिज्ञासा, आपल्या जिज्ञासेपोटी म्हणजे आपल्याला माहिती घेण्याची जी तळमळ आहे त्याच्यातून आपण उपनिषदातल्या तत्वज्ञानाचा विचार करत होतो, पाहत होतो, अभ्यास करत होतो, समजून घेत होतो. हे पुढच्या गोष्टी फक्त पाहत होतो, आपल्याला काय आहे त्याच्यात हे जाणून घेण्याचं होतं, हे माहिती करून घ्यायचं होतं की कुणी काही बोललं तर आपल्याला ते कोणत्या विषयावर बोलायला, विषय कुणीकडे न्यायला एवढं आपल्याला समजत. आणि आपण प्रश्न उपनिषदावर चर्चा करत होतो आणि तीन प्रश्न आपले झाले होते आणि आज आपला आपला चौथा प्रश्न. तर गंमत अशी की हे प्रश्नोपनिषद अगदी सरळ बाळ बोध प्रश्न आहेत, पण अगदी अगदी म्हणजे अजान पोरांनी एक आठ आठही नाही पाच सहा सात वर्षाच्या पोरांनी त्याच्या आईला विचारायला तसं की मी कुठून आलो, आकाश निळं का, असे सरळ बाळबोध प्रश्न आहेत. पण हे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर द्यायला पूर्ण ज्ञान विज्ञान तत्वज्ञान खंगाळलं तरी कमीच पडतं, पूर्ण समाधान होत नाही. आणि म्हणूनच हे सहा मुनी जे अधिकारी होते ते पिप्पलाद महर्षीकडे आले होते आणि त्यांनी त्यांचे प्रश्न विचारले. अगदी तेच प्रश्न आहेत जे आपल्यालाही असे बाळबोध बुद्धीला पडतात की कसं असेल असं, आणि त्याचे उत्तर लवकर कुठंच भेटत नाही. त्याच्यासाठी ज्ञान विज्ञान म्हणजे सायन्स, टेक्नॉलॉजी आणि आपलं वेद, अध्यात्म याच्यातलं पूर्ण ज्ञान कसाला लावावं लागतं, त्यावेळेस याची अंतिम सत्याचं उत्तर मिळण्याची शक्यता सांगता येते. तेच पहिला पहिला प्रश्न आपण पाहिला होता की कबंधीने विचारलं होतं की ही प्रजा कुठून आली, आणि प्रजा याचा त्याचा अर्थ असा होता की वाळूच्या कणापासून ते आकाश गंगेपर्यंत, अगदी मुंगीपासून ते सगळ्यात विशाल व्हेल माशापर्यंत, अजून त्याच्यापेक्षा कोणता मोठा असेल सजीव तो सजीव, निर्जीव, सगळीच सृष्टीची रचना कशी झाली. आणि मग त्याच्यात आपण पाहिलं होतं की पिप्पलादांनी उत्तर दिलं होतं, दोन तत्व असतात, रई आणि प्राण, आणि त्यांच्या मिलनातून सृष्टी पुढं निर्माण होते. त्याच्या आता हे इतकं सोपं आणि सरळ उत्तर नाही दिलेलं किंवा हे नाहीये, नाहीतर इतर तत्वज्ञानात सांगितलेलं आहे कुठं एक आदम होती, एक हवा होता, काय असेल ते त्यांचे पोरं झाले, त्यांचे पोरं झाले, झाली सृष्टी उत्पन्न, असं नाही. बायबल किंवा कुराणात सांगितल्याप्रमाणे ॲडम यो किंवा उगाच समाधान म्हणून ते अस्ति सृष्टी म्हणून असती असंही नाही. सखोल अभ्यास करून त्याच्यातले दोन तत्व शोधून काढले. एक म्हणजे जीवन शक्ती असती, एक चेतना आहे आणि दुसरे काही पदार्थ आहेत. पदार्थ आणि चेतना मिळाली की सृष्टीची उत्पत्ती होती. त्यानंतर आपण दुसराही प्रश्न पाहिला होता की मग ही चेतना कोण पकडतं, धारक देवता कोणत्या, विदर्भदेशीय भार्गवचा, हम्म आणि प्रकाशक देवता कोणत्या, की आपल्या लक्षात कसं येतं की ही चेतना आहे म्हणून, ह्या चेतनेतून सृष्टीची उत्पत्ती झाली, चेतना कायम हे आपल्या लक्षात कोण आणून देतं, आणि ह्या सगळ्या पसाऱ्यात मुख्य कोण आहे.
तर उत्तर पिप्पलादांनी दिलेलं आहे, आपण त्याचा माहिती घेतली होती. काय उत्तर दिलं होतं त्यांनी? तर पंचमहाभूत ही चेतना धारण करतात, हम्म प्राण धारण करतात, आणि ते आपल्या जाणीवेत कोण आणून देतं? आपले ज्ञानेंद्रिय. आपल्या डोळ्यांनी दिसतं, कानाने ऐकू येतं, म्हणून सगळं समजतं, हम्म सगळी सृष्टी दिसते, ब्रह्मांड समजतं. हम्म आपले ज्ञानेंद्रिय पंचमहान पंचज्ञानेंद्रिय, आणि अजून कोण? पाच कर्मेंद्रिय, हात पाय डोळे नाक कान हम्म आणि जीभ. तर असो, तिसरा प्रश्न आपण पाहिला होता की मग त्याच्या पुढे अजून खोलात जाऊन कौशल्याश्वला यांनी विचारलं होतं की मग आता तुम्ही सांगा, हम्म तुम्ही इतकी प्राणाची महती, प्राण रई प्राण रई म्हणून म्हणता, तर प्राण तो कसा उत्पन्न झाला? आपल्या शरीरात कुठं असतो तो? शरीरात काय काय काम करतो? त्याचं स्थान काय? त्याचे काम काय? हम्म आणि मग जातो का? कसा जातो? आणि तो शरीराच्या दृष्टीने कसा आहे, तर बाह्य जगतात कसं त्या प्राणाचं वैशिष्ट्य सांगते. आणि इथं थोडासा आपल्यालाही समजलं की थोडासा किचकट भाग आला, पण प्रश्न तर अगदी टू the point आहेत की हा जीवच निर्माण कसा होतो? विज्ञान नाही सांगू शकत अजूनही की जीव कसा निर्माण होतो. मातेच्या गर्भात शरीर कसं तयार होतं ते सांगतात, पण त्याच्या जीव हृदयाचे पहिला ठोका कसा पडतो, का पडतो, ते कुणी अजून शोधलेलं. तर इथं त्याचं उत्तर आहे, त्यांनी सांगितलं की ही जी शक्ती आहे, जीवन प्राण, ही काही स्वतंत्र एंटिटी नाही. आत्मा शरीराशी संबंध आला, आत्मा ज्यावेळेस शरीरात प्रवेश करतो त्यावेळेस त्याच्या त्याच्या संयोगातून हा जीव तयार होतो, जीवन तयार होतं, ही शक्ती का कार्यान्वित होते, हा फोर्स तयार होतो. हम्म इथून आपल्याला लक्षात आलं होतं. आणि मग तो शरीरात कसा प्रवेश करतो आपण पाहिलं, मनाद्वारा जीवात्मा प्रवेश करतो, नुसता आत्मा नाही, जीवात्मा त्याच्यात प्रवेश करतो. आत्मा तर सावलीसारखा आहे, सावली कशाची? परमेश्वराची. हम्म त्यानंतर मग आता तो आपल्या कशा प्रकारे विभाजित करतो, तर आपण ते पंचप्राणही पाहिले होते, हम्म त्यांचे कार्यही पाहिले होते, त्यांचे स्थानही पाहिले होते. आणि तो निघून कसा जातो, तर तो एकोणीस तत्वासह निघतो, हे सुद्धा आपण पाहिलं होतं. की काय करतो, उदान आपल्या सगळ्या शरीरातली ती शक्ती गोळा करून मनाद्वारा निघतो. हम्म पाच पंचप्राण, पाच ज्ञानेंद्रिया, पाच कर्मेंद्रिया मिळून तो निघतो, हे आपण पाहिलं होतं. आणि आता मग तो बाह्य जगतात कसा आहे, तर सूर्यप्राण आहे, पृथ्वी अपान आहे, हे सुद्धा आपल्या लक्षात आलं होतं. किंवा नसेल तर माझा पाठीमागचा व्हिडिओ आपण पुन्हा एकदा समजून घेतला तरी काही हरकत नाही. तर आता आपला चौथा प्रश्न येतो. आणि हे तिन्ही जर तिन्ही मुनी संतुष्ट होऊन हात जोडून उभे राहिल्यानंतर चौथ्या मुनींनी, ज्यांचं नाव सौर्य आणि गार्गे, त्यांनी प्रश्न विचारला की आता सांगा, आपण झोपी जातो म्हणजे काय होतं? कोण झोपतो? आता तुम्ही आत्मा, प्राण, अमक पाच ज्ञानेंद्रिया, पाच कर्मेंद्रिया, पाच महाभूत वगैरे वगैरे सांगितलं. ह्याच्यात झोपतं कोण? शरीर झोपतं, आत्मा झोपतो का प्राण झोपतो का काय होतं काय निश्चित? आणि झोपल्यानंतर परत आवाज दिल्यानंतर कसं काय जागे होतो? झोपलेले आहेत म्हणलं तर मग आवाज दिल्यानंतर झोपेत ऐकतं कोण? ह्या झोपेत स्वप्न कोण पाहतं? त्या स्वप्न स्वप्नातल्या सुखाचा दुःखाचा अनुभव कोण घेतं? हम्म आणि मग हे सगळं एकंदरीत ह्याचा सगळ्याचा आधार काय, कशात समावलेलं आहे, ही सगळी शक्ती किंवा काय जे असेल जे तत्व आहे ते काय कशात आहे, असा हा प्रश्न अगदी बाळबोध आहे. खरोखर आपल्या पहिल्या तीन प्रश्नासारखंच आहे, टू the point clear. मी झोपतो म्हणजे काय होतं? झोपल्यानंतर आवाज दिल्यावर मी उठतो म्हणजे कोण उठतं? मी मस्त झोपलो होतो म्हणजे मग कोण म्हणतं मी मस्त झोपलो होतो? त्याच्यात ते झोपेचं सुख मिळालं ते कुणाला मिळालं? शरीराला मिळालं, मनाला मिळालं, आत्म्याला मिळालं, प्राणाला मिळालं, कशाला मिळालं? हे विचारणारे अधिकारी आहेत आणि समजून सांगणारे ब्रह्मर्षी आहेत. हे एवढं लक्षात ठेवायचं की इतकं सहज सोपं उत्तर नाही की सहज आहे म्हणून. आणि तसं तर सहजही सांगायला उत्तर आपल्या जवळ नाही. झोपलो झोपलो गाढ झोपेत आहे म्हणलं तर बाहेर आवाज दिला अरे अरे म्हणलं तर उठलो कोण? कसं काय कुणी ऐकलं ते? आणि मग याचं पिप्पलाद महर्षी उत्तर देतात. काय आहे पिप्पलाद महर्षी अगदी सहज सोप्या सरळ दाखल्यातून सांगतात. जसं पहिल्याच प्रश्नात त्यांनी सांगितलं होतं, अरे जगाकडे बघ, सूर्य प्राण आहे, हम्म काल प्रजापती असं सांगितलं होतं ना, आठवतं का? तसंच आता याचंही उत्तर दिलं की बघ सूर्य मावळताना बघ काय होतं. तर सूर्य ज्यावेळेस पश्चिमेकडे जातो त्यावेळेस तो त्याचे किरण त्याच्या सौरमंडलात पुन्हा सामावून घेतो आणि मग हळूहळू अंधार होतो. तसंच आहे म्हणे झोपेचं की आपण ज्यावेळेस मन ज्यावेळेस झोपेच्या अवस्थेत येतं, शरीराला ज्यावेळेस झोपेची गरज असते त्यावेळेस काय होतं, हे बहिर्मुखी जे इंद्रिय आहेत म्हणजे बाहेरचं बघणारे जे इंद्रिय आहेत ते हळूहळू त्यांचं कार्य कमी करतात, हम्म त्यांचं कार्य समाप्तीला असतात. कर्मेंद्रिय त्यांचे काम संपवून मनात समाविष्ट होतात. हम्म मग तो हलत नाही, बोलत नाही, खात नाही, पित नाही, डुलत नाही, काही नाही, तो शांत पडलेला असतो. त्याला ऐकू येत नाही, त्याला चव घेता येत नाही. अजून अशा बऱ्याच गोष्टी तो काय करू शकत नाही हे त्या श्लोकात आलेलं आहे. आणि त्याला ती काय म्हणायची, निद्रा अवस्था. सूर्य जसे त्याचे किरण सामावून घेतो वापस, तसं मनाने हे सगळं निर्माण केलेलं आहे ते परत मनात सामावून घेतो. कोणते काय सामावून घेतो मनात? ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियाचे काम परत मनात, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय परत मनात लीन होतात आणि तो झोपेच्या अवस्थेत येतो. आणि परत काय होतं मग जागा होताना काय होईल, अगोदर हे मनातून हे इंद्रिय बाहेर येतील आणि सूर्य जसा उगवतो तसे किरण फाकतात तसं मनातून या इंद्रियांचं कार्य सुरू केलं. हे उदाहरण देऊन सांगितलं. आणि मग पुढचा प्रश्न त्यांचा होता की आपण झोपेत असतो तर जागा कोण असतं? हम्म मनात इंद्रिय गेले, हा शांत झोपलेला आहे, तर जाग कोण असतं? तर इथं त्यांनी अग्निहोत्राचं यज्ञाचं उदाहरण देऊन समजून सांगितलेलं आहे की काय असतं, प्राण जागे असतात, प्राण सदैव जागे असतात, प्राण झोपत नाही. प्राण झोपी गेला तर संपली सृष्टी, हम्म जीवनशक्ती निघून जाईल. तर प्राण म्हणजे जीवनशक्ती, जीव आपण म्हणतो ते जीव जागा असतो. तो झोपला असला तरी बाहेर काय चाललं ते ऐकत असतो. ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय झोपलेले असते. हम्म तर त्यांनी इथं यज्ञाचं उदाहरण देऊन सांगितलं. आता प्राण, पंचप्राण आपल्याला माहिती कोणते? प्राण, व्यान, प्राण, अपान, व्यान, उदान, समान. हम्म हे पाच प्राण प्राण जागेच असते. मग त्यांनी सांगितलं होतं की काय हे पंच अग्नी जागे असतात असं त्यांनी सांगितलं. पाच अग्नी आता इथं त्यांनी उदाहरण देऊन सांगितलेलं आहे. हम्म यज्ञाचं उदाहरण की काय, एक ग्रह गृहस्पती अग्नी असतो, हम्म दुसरा आवनी अग्नी असतो, तिसरा दक्षिण अग्नी असतो. हम्म तसं काय असतो, प्राण हा गृहस्थानी सांभाळलेला, घरी सांभाळला गृहपत्य अग्नी आहे. त्यानंतर अपान, हम्म अपान घरी सांभाळलेला गृहपत्य अग्नी आहे. अवनी अग्नी प्राण आहे. मग त्या अपानमधून प्राणाला बळ मिळतं. हम्म आणि मग त्याच्यानंतर आपण स्वयंपाकघरात जो वापरला जातो, गृहस्थ जो वापरतो तो व्यान, अनिवार्य अग्नी, दक्षिण अग्नी आपण म्हणतो तो. आणि श्वासोश्वास जो चालतो तो कोणता अग्नी आहे? समान, जो पचायला मदत करतो, पाचन सगळं व्यवस्थित करतो तो समान. आणि ह्या सगळ्या यज्ञाचा यजमान कोण आहे? मन आहे. आणि तो उदान आहे, कारण उदान फळ देतो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये हे फार डिटेल पाहिलेलं आहे. उदान वायू पुढे जाऊन पुढचा जन्म कसा होईल, त्यांचे कृत्य म्हणजे पाप पुण्य हे ते सगळे मनावरचे संस्कार वगैरे वगैरे सगळं पाहून पुढची योनी, त्याचा जन्म, त्याचा प्रारब्ध संचित तयार करतो. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलो होतो. तर मन त्या मनाद्वारे ते फळ मिळतं, म्हणून मन त्या यज्ञाचा हे असं उदाहरण देऊन बरंच डिटेल समजून सांगितलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न होता की हे स्वप्न कोण बघतं? हम्म तर हे पाच अग्नी जागे असतात, ते त्यांच्या कामात असतात. हम्म इंद्रिय झोपलेले असतात, ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय झोपलेली असतात. मग मन जागा असतं. हे इंद्रिय त्याच्यात समावलेले असले तरी मन जागा असतं. आणि मग मन काय करतं? श्लोकात फार डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. पाहिलेले न पाहिलेले काम पुन्हा आठवतं, घडलेल्या गोष्टी न घडलेल्या गोष्टी ह्याही पुन्हा आठवतं. कधी कधी तर त्याचा ताळमेळ घालतं, अनुभवलेलं सुख अनुभवलेलं दुःख काही नसतानाही त्याचा ताळमेळ घालतं, त्याची भेळ मिसळ तयार करतं, त्याच्यातून आपल्या मनात स्वप्न तयार करतं. कधी कधी ते खरंही असतं, कधी कधी ते पुष्कळ वेळा तर ते खोटंही असतं.
गाय जशी एकदा भरभर भरभर गवत खाती आणि नंतर रवंथ करत बसती, तसं हे मनाचे खेळ चालत असते. हा निव्वळ खेळ आहे. स्वप्न म्हणजे मनाचा खेळ. मन ते अनुभव घेत असतं, पुन्हा पुन्हा आठवत असतं, पुन्हा पुन्हा त्याच्यात ज्या आपल्या वासना राहिल्या त्या शमवण्याचा प्रयत्न करत असतं. पाहिलेले आहेत की नाही आपण पुष्कळ सगळे स्वप्न पाहिले, कधी कधी तर अजून काही झालेलं असतं, पण आपण त्याच्यात मोठे राजा झालेलो असतो किंवा नंतर मग शत्रू सैन्याने पकडून मार खात असतो. सुखही असतं, दुःखही असतं. हम्म पुष्कळ सगळ्या गोष्टी ह्या मनाच्या साह्याने होतात. अजून एका ठिकाणी तर मी वाचलं, त्याच्यात तर फार टॉप उदाहरण दिलं होतं. दुकान बंद झाल्यानंतर जसे नोकर माणसं निघून जातात तसे इंद्रिय झोपी जातात. हम्म पण सेठ जसा बसून असतो आणि दिवसभरातले काय झाले त्या घडामोडीची टॅली करत असतो, हिशोब मांडत असतो, कमी जास्त बेरीज वजाबाकी पाहत असतो, त्याच्याप्रमाणे मन हे स्वप्नाच्या गोष्टींनी पाहत असतं. आणि ह्याचा अजून एक गोष्ट अशी आहे की ह्या स्वप्नाद्वारा काय होतं तर झालेल्या गोष्टी आणि हे जे मनावर छोटे छोटे संस्कार झाले ते सगळे निघून जातात आणि मग त्याच्यातून मनही थकून निद्रा अवस्थेकडं झुकायला लागतं. मनही शांत होतं, त्याच्या वासना क्षमता, त्याच्या इच्छा आकांक्षा क्षमता शांत होतात आणि हळूहळू मन शांत झालं की ते सुषुप्तीकडं म्हणजे प्रगाढ निद्रेकडं, गाढ झोपेकडं जातो. आणि गाढ झोपेत काय होतं, हा जो जीवात्मा आहे तो परमात्म्याशी एकरूप होतो, आत्म्याच्या खऱ्या स्वरूपाकडं जाऊन मिळतो. जसं इथं उदाहरण पिप्पलाद महर्षींनी फार टॉप दिलेलं आहे की जसं संध्याकाळ झाल्यानंतर पक्षी त्यांच्या घरट्याकडं, घरटे असलेल्या झाडाकडे येतात, वृक्ष वृक्षाकडे येतात म्हणलेले आहे. रहिवास त्याचा ज्याच्यावर असतो, जिथं त्याचं घरटे त्या घरट्याकडे येतात आणि शांत होतात. तसं मन शांत होऊन जीवात्मा परमात्म्याशी एकरूप होतो आणि ब्रह्मानंद ब्रह्मानंद म्हणतात तो हेच. आणि इथं त्याला पूर्ण प्राण पुन्हा पुनर्जीवित होऊन अगदी फ्रेश वाटण्याची व्यवस्था असते. आणि पुन्हा मग जागा झाल्यानंतर त्या ब्रह्मानंद अवस्थेकडून पुन्हा प्रगाढ निद्रे सुषुप्त आणि नंतर मग जागृत अवस्थेकडं येतो. प्राण जागेच असतात. मग आता आपल्या लक्षात ठेवण्यासारखं ह्या ह्या प्रश्नोत्तरात एकच आहे की काय आहे, झोपेत कोण झोपतं तर इंद्रिय झोपतात. हम्म जाग कोण असतं? पंचप्राण जागे असतात. शरीरातलं जे श्वासोश्वास आहे, अन्नपचन आहे, रक्ताभिसरण आहे, ते करणारे प्राण. हम्म प्राण, अपान, व्यान, उदान, समान जागे असतात. स्वप्न कोण पाहतं तर मन स्वप्न पाहतं इंद्रियासमवेत. आणि मग मन हे स्वप्न पाहून ज्यावेळेस थकतं त्यावेळेस सुषुप्ती म्हणजे पूर्ण गाढ निद्रा होते. जो आत्मा परमात्म्याच्या मिलनाचा क्षण आहे, ब्रह्मानंदी असायचं. आत्म्याचं स्वरूप सच्चिदानंद स्वरूप आहे परमात्मा, आपण म्हणतो ना शुद्ध आत्मा, तो सुख उपभोगतो, त्याच्याशी दोन मिळतो आणि हे गोष्ट ईश्वराच्या कृपेने दररोज आपल्या जीवनात घडत असते. आत्मा परमात्म्याचं मिलन दररोज घडून येत असतं. एवढं उत्तर दिल्यानंतर पिप्पलादांनी सांगितलं की हे जे गोष्टी ज्याच्या लक्षात आल्या, हे ज्ञान ज्याला मिळालं तो सर्वज्ञानी झाला आणि तो सर्वज्ञ सर्व भवती विज्ञानात्मा ज्याने जाणला तो ब्रह्मज्ञानी झाला. हम्म असं याची फलश्रुती सांगून हा चौथा प्रश्न, ज्याच्यात चौथा अध्याय म्हणजे चौथ्या मुनीचे प्रश्न, ज्याच्यात पाच प्रश्न होते आणि अकरा मंत्रात त्याची समाप्ती केली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाचव्या मुनीचे प्रश्न आणि त्यांचे उत्तर पाहू. धन्यवाद.